हे आलो मी गिरगाव चौपाटीला, दाखवतो तुम्हाला. एवढी जणात नाही.
आपला सण आपली जबाबदारी आहे की नाही, तर मग ती क्लिनिंग सुद्धा करण्यासाठी आपण लगेच दुसऱ्या दिवसापासून आलं पाहिजे.
सगळा कलरच झाला. हे काय आणलंय? 6-7 ग्रुप आहेत, त्यापैकी प्रत्येकाने मी एक एक गिफ्ट आणलंय. हा घे का दादा दिलं. नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमचं KSK dadus चॅनलवर आजच्या मुंबईच्या गिरगाव चौपाटी व्हिडिओमध्ये. हे आलो मी गिरगाव चौपाटीला, दाखवतो तुम्हाला. आता ना सकाळचं 8 वाजले, 7 वाजता यायचं होता. आता गिरगाव चौपाटीला का आलोय ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय. थोडं पुढे जाऊन आमच्या ज्या कामानिमित्त आलो त्यांना भेटतोय. तिथे आहे वाटतं ते, तिकडं आहे गणेश विसर्जन. हे गिरगाव चौपाटी पूर्ण भरलेली असते माहिती आहे ना. तिथे आज स्वच्छतामोहिम आहे, तिथे कोणी ठेवले हे तुम्हाला सर्व दाखवतो या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. बघ, कवरी कवरी जणात. आता ज्या आहे ना तो अलंकार, त्याचा फोटो बघून आलतो. त्याने बघितला वाटतं मला का नाही माहिती, मगाशी दिसला तो मला. डायरेक्ट त्याच्याच जवळ जाऊ, लाईन कोण थांबल यार, ओळखलं का नाही?
फोन तो मैं देखो, मैं रुका हूँ उसके लिए तब लेके.
थांब, बिझी आहे. विसर्जन नंतर ना खरंच ज्याला विचार नाही करू शकत एवढी घाण झाले. जे वरती दिसतं तुम्हाला तुकडा तुकडात ना जे बाहेर आले ते गणपती बाप्पाच्या मूर्त्याच आहेत. त्या इथं एक तो दिसतो ना तो, तर ट्रक आहे, ट्रक ना काय JCB आहे ते उचलाचं, तेच झालं आतमध्ये. म्हणजे त्यात पहिला तर तात्पर्य असेल ते सुकलं असेल हो, पाणी नसेल हो. आता पाणी म्हणून ते बुरलंय, त्या बेकार अवस्था आहे. आणि पण ते ग्रुप जॉईन झाले हा यांचे, मी ज्यांच्या ग्रुपला आलो ना त्यांच्या ग्रुपचं नाव आहे ना डायनामिक वेलफेअर ग्रुप काय असोसिएशन. मला माहिती होतं सकाळ झाली काय ऊन लागतं, मग टोपी बी आणले पाहिजे. फोटो काढता ये सगळ्यांचा. उरीचा नाद नाही हे बघ.
अभी तो पहुंच जाएंगे हम घर अपने.
अजून बी येतो वाटतं. हे बघ, पहिला पहिला ग्रुप वाटतं निघालाय. त्याला ना वाटतं त्या कोपऱ्याला दिलंय, ते खाली कोपऱ्याला. वरती काही घाण नाही दिसत, पण खाली बघितलं ना जाम घाण आहे. एक एक निघतन ग्रुप जाम जण आले ना. एक तर पाठीमागे जरा ते बघ चालले ना. काय बघ, अख्खीच मूर्ती आणली आणि वरती याच्या हातात बघ, याच्या हातात. हो बघ, सगळा कलरच झाला. हे बघ काय ना, हे बघ म्हणजे कवरी जण झाले ना. हम घाण आहे, खरी घाण आहे ना. हे काय हे झालं झालं यानूच वाटतं हे याचीच घाण झाले. काय बीच त्यानेच भरलाय. ते शाळेचे पोरं बी आहेत त्यांच्या ग्रुपला. माझी फक्त बुट नाही अडकली पाहिजे. चालतं ना. याची डिझाईन मग मस्त आहे.
खवरी दिसतात का तुम्हाला? जाम बारीक बारीक आहेत, दिसतंय का? जाम टीम जमले, सगळी मेहनत करतात, विचार नाही करीत घाण काय होतंय हाताला काय नाही. आला तुम्हाला वाटत होतं मी काय ना उचलीत, हा उचलायला जाणार आहे थोड्या वेळ. पहिलं सर ब्लॉग पूर्ण करताय, थोड्या नंतर उचलेन मी, दाखवून ते पण. काय वेळ परत उचलायला गेलं मग ते ग्लोव्ह घाललं, मग काढा, मग परत ब्लॉग शूट करा, म्हणून ते नंतर करताय. या ना दोन साईड आहेत, एक ती साईड हे मध्ये एक काय आहे तर माहिती नाही. या साईडला बी तेवढंच त्यांचे सगळे ग्रुपचं करतात, पण बहुतेक इथं तेवढी घाण नाही आहे, तेवढी त्या बाजूला आहे. हे हंतन मूर्त्यावरती ठेवतान. हे पहा. हे काय आणलंय? पॉवर वजन लागतंय बोलतंय. काय उचलतंय हे ना, पूर्ण मूर्तीच हे असेल हे ना, झालंय वाटतं.
उचल उचल चल.
हे बघ
कचरे में कौन?
यांना ऍक्च्युली आता आहे ना, याने बॅगीन आहे ना, मी माझा कॅमेरा पण आणलाय, पण तो अजून काढला नाही. थोडं जरा यांना झोपू दे, हातगान हातपाय गाण होऊ दे, आणि तो मस्त फोटो काढताय. नाही हे काय आणलंय? मस्त आहे प्लास्टिकचं. साप आहे ह्यो. फायबर आहे काय? फायबर आहे.
काय आप हो, तुम्हाला माहिती आहे का तुमचा ग्रुप कुठे आहे? हा, मग तेवढा लांब का आलाय तुम्ही इथं? हा, चला ग्रुप जाऊ, चला. बाबा कामाच ऊन आहे. माहिती होतं, बरे टोपी आणले मी. स्टीलच्या प्लेटवर, स्टीलच्या प्लेटवर आहे, इकडे इकडे, अरे इकडे इकडे. आता ऊन लागायला लागलं ना, माणसांची गर्दी कमी झाली. आता फक्त हे आपले ग्रुपवाले आहेत जे साफसफाई करायला आलेत. हात करायचा. हे बघा काय मलबारचा राजा. यांचं काय झालंय? आता ना ऑलमोस्ट 1 तास झालाय, बऱ्यापैकी सगळी काम करून दमले. थोडे थोडेफार येतं ना आता पाणी प्यायला, रेस्ट करून यांना परत करायचं आहे. ॲक्च्युली या साईडचं झालं बहुतेक, या बाजूला जामच गाणं आहे. मलाही ताण लागले या.
रखने की जगह है तो ऊपर ये बैग क्यों पहनने?
जाम म्हणजे बऱ्यापैकी असा कचरा हाणला वरती, जेवढा त्यांना शक्य होत होता सगळी तेवढी मेहनत केली, भरपूर मेहनत केली, जाम मेहनत केली, सगळे बऱ्यापैकी हाणला वरती कचरा. आता ह्यो परत घेऊन तर त्यांना वरती जावायचा आहे. सगळे उन्हाच्या मुळे दमले ना, खरंच जामच कडक ऊन आहे, बेकार ऊन आहे. या. हा ना, चला, एक तर तुमचाच ग्रुप बी आहे, ठिकाणची सायलेन्स आहे. हो. प्रत्येक ग्रुप आहे ना आपापली करते मेहनत.
तुम्हाला काय आता नाही, त्या सहा सात ग्रुप आहेत, त्यापैकी प्रत्येकानं मी एक एक गिफ्ट आणलंय. त्या बघा तुम्ही या व्हिडिओमध्ये कोणाकोणाला गिफ्ट देतो मी. आता जमतील इथं नाश्त्याला. यांचं झालं बस, सगळ्यांचं वाइंड अप झालंय. सगळे आता परत वरती आले. ऍक्च्युली ना खरंच तर जाम ऊन आहे चौपाटी बीचवर, लय ऊन लागतंय. मग काय करायचं?
ए सागर, मान ले, नहीं हो पाता. राहुल नहीं हो पाएगा तेरा. हार मान जा, ये पॉइंट के बाद रुक जा भाई.
सगळ्यांना नाश्ता चालू आहे. कवरे आले नाही. कोणाकडे मोबाईल आहे? मोबाईल कोणाकडे आहे? माझ्या चॅनलला सबस्क्राईब करेल ना तो लवकर, त्याला टी शर्ट आहे. ksk dadus आहे, ksk dadus. हा, vlogs झालं का? हा घे. जिमला कोण जात आहे? जिमला, जिम मध्ये कोण जात आहे? कोण जात आहे जिम मध्ये? कोण जात आहे? तुम्ही नाही त्याला. कोण जात आहे जिम मध्ये?
ksk dadus चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
कमेंट करा.
फुल इज्जत. इज्जत. कोई भी नाही.
हा, एक याला दे, एक तिला दे.
हा, एक जेंट्स एक लेडीज करतो. एक मिनिट, एक मिनिट.
तुमच्या ग्रुपची तुम्ही खूपच काळजी करताय. मग तुमच्या ग्रुपमध्ये सनस्क्रीन कोण लावतंय? मी त्याच्यासाठी सनस्क्रीन आणलंय.
मला लावायची.
हा, अगं लावणार का? का त्याला दिलाय बॉटल. काय ksk dadus vlog. अरे इथं या ग्रुप डायनामिकचा साफसफाई मागचा हेतू काय होता?
बेस पासून सांगतो मी. आता काय होतंय, बीच क्लिनिंग करायला आपण यासाठी येतो की गणपतीच्या मूर्त्या किंवा विसर्जनानंतर ज्या इको फ्रेंडली नसतात त्या मूर्त्या आपल्या पुन्हा किनाऱ्यावर येतात आणि ज्या इको फ्रेंडली असतात त्या किनाऱ्यावर विघटन होऊन जातं त्याचं किंवा त्या विरघळल्या जातात.
तर मग आम्ही गणपती बसायच्या एक महिन्यापासून या गोष्टीची तयारी करतो की बेस हाच आहे की गणपती आपला गणपती विसर्जनामुळे हा कचरा मोठ्या प्रमाणावर गिरगाव चौपाटीला वाढत जातो. सो आम्ही तेव्हापासून जितकी मंडळं आहेत, जितक्यांपर्यंत आम्हाला पोचता येतं त्या सगळ्यांना लेटर दिले की आपण इको फ्रेंडली मूर्ती बसवली पाहिजे आणि त्याच्या मागचं रिझन काय आहे की जो काय कचरा होत चाललेला आहे, आपण काय होतो 12 दिवस त्या गणपतीची मनापासून स्थापना करतो आणि काही दिवसानंतर क्लिनिंगला आल्यानंतर त्या मूर्तीला पाय दिल्याशिवाय आपल्याला पुढे त्या मूर्त्या किनाऱ्यावर घेता येत नाही. मग आपण 12 दिवस जी पूजा करतो त्याला अर्थच राहत नाही.
बरोबर
सो हा एवढा मोठा आहे आणि आपला सण आहे.
बरोबर.
आज असं नाही झालं पाहिजे की मग एवढ्या मोठ्या मूर्त्या बसवू नका. ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर मग अजून काही काही गोष्टी समोरून वेगळ्या समजू येते. फक्त एवढं लक्षात ठेवायचं, आपला सण आहे, बसवा मोठ्या मूर्त्या, हरकत नाही आहे. पण मग त्यात आपला सण आपली जबाबदारी आहे की नाही, तर मग ती क्लिनिंग सुद्धा करण्यासाठी आपण लगेच दुसऱ्या दिवसापासून आलं पाहिजे. भले कोण ऑर्गनाईज करत असेल, जसं आपली ग्रुप डायनॅमिक वेलफेअर असोसिएशन संस्था, ज्या संस्थेने आता आज ऑर्गनाईज केलं, असं पंधरवाडा चालू आहे, अशा अनेक गोष्टी जेव्हा अनेक NGO जेव्हा करत असतील त्यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. तर ह्या गोष्टी होणारच नाही किंवा हा कचरा मोठ्या प्रमाणात होणार नाही. आणि मी ग्रुप डायनॅमिक वेलफेअर असोसिएशनचा संस्थापक अलंकार शेडगे.
तू मागच्या वर्षी पण केलं होतं ना?
हो, आपलं हे चौथं वर्ष आहे. आपण सुरुवात जेव्हा केली होती फक्त 70 जण होती, आज 350 ते 400 जण आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत.
हा काय?
फक्त मुंबई घाटकोपर पुरते नाही तर खूप खारघरपासून नवी मुंबईपासून सगळ्या ठिकाणामधून आपल्याला जॉईन होऊन आज सगळ्या मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येकजण आपल्या खर्चाने आपल्यापर्यंत येतो. म्हणून फक्त इकडं आल्यानंतर त्यांची काय सोय करायची हे आमचं ऑर्गनायझेशनचं काम आहे आणि ते आम्ही करत असतो.
4 वर्ष तुला काय बदल दिसतंय की भरपूर झालेत, कमी झालेत?
4 वर्षामध्ये असं झालंय की मंडळांमध्ये मंडळांच्या उंचीवरची जी स्पर्धा चालू झाली आहे ना, त्याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कसं होतंय, हा बीच आहे, ह्या बीचच्या मूर्त्या आत नेल्यानंतर ना खूप किनाऱ्याच्या आत असतात. BMC ला सुद्धा त्या मूर्त्या काढण्यासाठी त्यांना सुद्धा खूप गोष्टी कराव्या लागतात, बोट न्यावी लागते. सो ती जी स्पर्धा चालू आहे ना आपली सगळ्यांची मूर्तीच्या म्हणजे पूजनेबद्दलचा विषय वेगळाच राहिला, पण जी हायटीची जी स्पर्धा चालू आहे ना ती कुठेतरी कमी झाली ना तर ह्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणावर टाळता येतील.
हा, Thank you. आणि असंच काम करत राहा, तुमचं तुम्हाला अजून पाठिंबा भेटेल, अजून सपोर्ट भेटेल.
खूप खूप धन्यवाद. नक्की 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 नक्की. खूप खूप आपण अनेक कार्यक्रम करत असू.
चला, त्यांना पण द्या ग्रुप डायनामिक. तुमचं इंस्टाग्राम पण आहे ना?
हो, ग्रुप डायनॅमिक ऑफिशियल करून इंस्टाग्रामचं पेज आहे, फेसबुकचं ग्रुप डायनॅमिक वेलफेअर असोसिएशन करून अकाउंट आहे.
हा, त्यांना पण फॉलो करा, तुम्हाला अपडेट्स भेटत राहतील त्यांच्या.
नक्की नक्की नक्की. आणि आपल्या सरांचं सुद्धा KSSK dadus करून एक आपलं यूट्यूबचं मोठं चॅनल आहे.
के दादूस यूट्यूब.
आपल्याला त्याच्यापेक्षा अजून मोठं करायचं आहे, फक्त सगळ्यांचा सपोर्ट असू द्या एवढंच.
Thank you.
खूप खूप धन्यवाद.
खरंच आज आवरत चाललो ना, माझं स्मार्ट वॉच न बोलतो 7000 स्टेप पूर्ण झाले ना. दाखवतो बघा तुम्हाला. अरे गेला हे बस 7000, 11:30 वाजले.
आलं कार होणार नाही बोलतोय. आलो आमच्या एरियात. कशी होती आजची व्हिडिओ? साफसफाईचा मस्त झाला एकदम. चला आता जेवतो, झोपतोय. बाय. कमेंट करायला विसरू नका. नवीन जे जे सबस्क्रायबर झाले ते पाहत असतील, आपल्या चॅनलला थोडा सपोर्ट करा. आधीच्या पण व्हिडिओ बघा तुम्ही.